हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं भक्तीच्या स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये. चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थातच गुढीपाडवा. या गुढीपाडव्याला जो मान असतो तो म्हणजे साखरेच्या गाठीचा. तर या साखरेच्या गाठी अगदी घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या हे आज आपण पाहणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी बाहेरपेक्षा चांगले एकसारख्या आकाराचे आणि कोणत्याही साच्याचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने आप्पे पात्रामध्ये आपण ह्या गाठी बनवणार आहोत. तर या गाठी कशा बनवायच्या अगदी कमी वेळेमध्ये हे आपण पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं काय करायचं आहे, आपल्याला एका पॅनमध्ये सुरुवातीला एक वाटी साखर घ्यायची आहे. तर एक वाटी साखर एका माळेसाठी पुरेशी आहे. तुम्हाला जर जास्त गाठी बनवायची असतील तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंफार वाढवू शकता. आता एक वाटी साखरेमध्ये साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. साधारणतः पाव वाटी पाणी तर लागणार आहे. आता आपल्याला मध्यम आचेवर ही साखर विरघळवून घ्यायची आहे. तर तुम्हाला पांढऱ्या गाठी हव्या असतील तर तुम्ही फक्त साखर वितळून घेऊ शकता. जर तुम्हाला कलरच्या गाठी बनवायच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही खायचा केशरी रंग किंवा खायचा हिरवा रंग वापरूनसुद्धा तुम्ही या गाठी बनवू शकता. आता इथं साखर वितळत आहे तोपर्यंत इथे आपला जो रीलचा दोरा असतो किंवा जी गुंडाळीची दोरे असते ती इथे घ्यायची आहे. तर दोन पदर इथे मी दोरा पाण्यामध्ये भिजवून घेत आहे. तिथे पाण्यामध्ये भिजल्यानंतर आपण हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपण गॅसमध्ये बघू शकतो की आपली साखर आहे ती पूर्ण वितळलेली आहे आणि त्याला छान अशी उकळी येत आहे. तर एक तरी पाक करायची अजिबात गरज नाही. मी सांगितलेल्या पद्धतीमध्ये तुम्ही ती तार किंवा जी साखर कशा पद्धतीने चेक करायचं हे बघू शकता. तर छान असं त्याला एक 3 ते 4 मिनटं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. इकडे साखर उकळत आहे तोपर्यंत आपण नेक्स्ट स्टेप करूया. तर इथे मी आप्पेचं पात्र घेतलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, अगदी थोडं थोडं अगदी थेंब थेंब आपल्याला प्रत्येक साच्यामध्ये तूप लावून घ्यायचं आहे. फक्त तूप आपल्याला हाताने पसरवून घेतलं तरी चालू शकतं, अतिरिक्त तूप आपल्याला लावायचं नाही आहे. अगदी थेंब थेंब तूप आपण लावून घ्यायचं आहे आणि हाताच्या मदतीने आपल्याला हे पूर्ण साच्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे काय होतं, ते आपले साखरेच्या गाठी आहेत त्या अलगद अशा निघून येतील. तर इकडे छान असं आपली साखर उकळी येत आहे. आता काय करायचं, एका प्लेटीमध्ये आपण ही पाक घ्यायचा आहे. जर प्लेटमधले पाक आहे ते अगदी पटकन उघडलं तर ते पाक अजून तयार झाल्याने समजायचं. जोपर्यंत जे पाक आहे ते ताटामध्ये किंवा प्लेटीमध्ये आहे त्या कंडिशनमध्ये स्थिर राहत असेल तर आपले हे साखरेचं पाक तयार झालं आहे असं समजायचं. तर आणखीन एक 2 मिनटं आपण हे असंच शिजू देणार आहोत.
तर अगदी कमी वेळेमध्ये आणि कोणीही बनवू शकेल आणि एकदम घरच्या घरी आपण ह्या साखरेच्या गाठी बनवू शकतो. तर या गाठी अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खायला आवडतात. तर पुन्हा एकदा आपण चेक करूया. तर इथं थोडंफार आपलं हे घटसर वाटत आहे, पण ते अजून उघडत आहे, त्यामुळे आणखीन एखाद मिनिट मी ते पाक शिजवून घेणार आहे. तुम्ही ते ह्या स्टेजला कलर ह्यामध्ये ॲड करू शकता. तर पुन्हा एकदा आपण एखाद मिनिट शिजवून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, तर आपलं हे पाक आहे ते अगदी घट्टसर झालेलं आहे, म्हणजे आपलं हे पाक तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅस बंद करून आपल्याला घ्यायचं आहे. तर आपण ह्या गाठी पांढऱ्या अगदी पांढऱ्या शुभ्र बनवणार आहोत. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे आपण प्रोसेस खूप फास्ट करणार आहोत. म्हणजेच हे पाक आपलं तयार झाल्यानंतर आपण जे आप्पेपात्रामध्ये दोरी घालून घेतलेली आहे त्यामध्ये आपण एक एक चमच्याच्या मदतीने आपल्याला पाक घालून घ्यायचा आहे. दोरी ओली करून घेतल्यामुळे पाक त्याच्यावर आपोआप चिकटला जातो. तर अगदी 2-2 चमचे आपल्याला यामध्ये प्रत्येक साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमच्या साखरेच्या गाठी अगदी पटकन अशा निघून येतील. तर या गुढीपाडव्याला तुम्ही बाहेरून विकत न आणता अगदी घरच्या घरी तुम्ही सोप्या पद्धतीने ह्या गाठी नक्कीच बनवू शकता. तर प्रत्येक साच्यामध्ये अगदी 2-2 चमचे तुम्ही घालू शकता. तर तुम्हाला कलरमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही केशरी किंवा हिरवा रंग, खायचा रंग घालून त्यासुद्धा कलरफुल गाठी घरच्या घरी बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी सगळ्या साच्यांमध्ये पाक घालून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे, आपण हे असंच सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या गाठी अगदी छान अशा पटकन निघून येतील. ते 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता तूप लावल्यामुळे काय होतं, ह्या गाठी अगदी पटकन निघून येतात. तुम्हाला जर वाटत असेल की आपला पाक किंवा आपल्या गाठी तयार होत नसतील किंवा सेट होत नसतील तर असंच आप्पेपात्र मऊ असताना किंवा ओलं असताना एखाद मिनिट गॅसवर ठेवावं, जेणेकरून ते पुन्हा साखर जी आहे ती एकजीव होईल आणि आपल्या गाठी छान अशा बनतील. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणी, अगदी एकसारख्या पांढऱ्या शुभ्र आणि अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपल्या ह्या गुढीपाडव्यासाठीच्या गुढीच्या गाठी तयार झालेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भक्तीच्या स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि सर्वांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.